स्टार्ट करा नमस्कार नमस्कार माझं नाव मुलानी सर आपण काय नाव आपलं मी प्राध्यापक विक्रम मालतुमकर अच्छा आमचं समर सोशल फाउंडेशनचं जे फॉर्म्युले आहेत हे कुणाकडून घेतले होते मी अंकुश सर म्हणणे अंकुश त्यांच्याकडून अच्छा केव्हा घेतले जेव्हा मी जानेवारी सत्तावीस जानेवारी सत्तावीस जानेवारी हे घेण्यापूर्वी काही काही त्रास होता तुम्हाला

म्हणजे अनेक गोष्टींचा मला त्रास होतो अच्छा अच्छा तो तर मग हे आता चालू केल्यानंतर काय जाणवलं तुम्हाला आता चालू केल्यानंतर मला जो दम लागत होता तो कमी झाला म्हणजे माझा स्टॅमिना वाटला स्टॅमिना म्हणजे भूक वाढली अच्छा झोप मला लागली जाग येते अच्छा अच्छा आणि स्टॅमिना वाटल्या अच्छा म्हणजे बरं वाटतं अच्छा आधी तो प्रश्न होता अच्छा आता व्यवस्थित सर्व बरोबर तुम्ही कुठेही सर्व्हिस मी बाबुरावजी गोल कॉलेज सांगवी इथं मी ब्रिज सिनियर कॉलेज मग ज्यावेळेस त्रास होते त्यावेळेस कॉलेजमध्ये कसं काय वातावरण होत ज्यावेळेस मी म्हणजे आपली हे आयुर्वेदिक औषधं सुरू करण्याआधी मी खूपच म्हणजे असं दुर्बल होतो जाण येणं दुर्बल होत पण जसं औषधं घ्यायला सुरुवात केली तसं माझ्या प्रकृतीमध्ये चांगला फरक पडला काय फरक पडला माझं दम लागणं कमी झालं बरोबर म्हणजे जेवण वाढलं अच्छा झोप लागला वजन वजन हां माझं वजन बासष्ट किलो होतं त्यात जान आता पण सत्तर पर्यंत अच्छा चांगला फरक झाला चांगला फरक बरोबर आता हे तुम्ही जे फॉर्म्युले घेतले हो त्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला हां आता म्हणजे घेण्याआधी म्हणजे असं म्हणजे असं शंभर टक्के विश्वास असं नव्हता माझ्यामध्ये अच्छा अच्छा किंवा याला भीतीलाच माझं प्राधान्य होतं अच्छा किंवा ह्यातून काय होतं की नाही असं माझ्या मला शंका पण माझ्या एका मित्राने सांगितल्यानंतर मी घेतलं आणि मला लगेच त्याचे रिझल्ट यायला सुरुवात झालो पण बघत नव्हता हा एक महिना तर मी बघितलं नाही माझ्या मनात म्हणजे असं हेच होत संदेह की मला असं वाटत की अलोपॅथी हाच शेवट होत आहे आणि आयुर्वेदा काही होत नाही असं माझे अनुभव आला आता ऍलोपॅथी हे दोन हजार दहा पासून मला डायबिटीस आहे ना तेव्हापासून चालू आहे किडनी वगैरे आजार आता एक वर्ष झाले तर ते नियमित तपासणी आणि अलोपॅथीचे गोळे घेणे असा प्रवास सुरू होता पण आता आजार वाढले म्हणजे लिव्हर किडनी हार्ट शुगर असं सगळं ते एक केलं हे डॉक्टर कडे त्याच्यावर औषध सुरू होती परंतु त्यातून सॅटिस्फॅक्शन मला मिळत आता हे औषध आयुर्वेदिक चालू केल्यानंतर त्याचं प्रमाण कमी वाटत आणि त्याचं सोल्युशन पण मिळालं जसं की माझी भूक वाढली वजन वाढलं झोप लागते तर ह्या गोष्टी त्यात घडलेल्या नाही म्हणजे काहीतरी मदत होत असेल नाही असं नाही पण आता जे बदल झाले ते चांगले म्हणजे आयुर्वेदा वरचा विश्वास आता वाढला वाढला आणि त्यामुळे मी आता जानेवारी फेब्रुवारी मार्च आता मार्च महिन्याचा तातडी निमित्त त्याचं सेवन करतो म्हणजे आता आमच्या संस्थेबद्दल काय म्हणाल तुम्ही नाही हे चांगलं सामाजिक कार्य सामाजिक करणं ही काळाची गरज नाही आता अच्छा अच्छा की लोकांना योग्य मार्ग मिळाला म्हणजे तुम्ही समजा आमचे फॉर्म्युले घेतलेच नसते आलोपॅथिक घेत राहिलो असतात तर काय झालं असतं झालं असता असं वाटतं तुम्हाला म्हणजे आता हिथं जे एक मला समाधान मिळते की मी बरा होऊ शकतो तिथ काय होत की चेकिंग चालू आहे गोळ्या घेणं चालू आहे पण मला एक सॅटिस्फॅक्शन नव्हतं असं मला शंका असायची की मी शंभर टक्के बरं त्रास आहेत ते बरा होईल की नाही अशी शंका होती म्हणजे ह्याच्यासोबत जगणं चालू होतं मेडिसिन सोबत नाही आता इथं मला असं वाटतं की मी बरा होऊ शकतो म्हणजे आता बरा होऊन म्हणजे काही गोष्टींचा आनंद मी घेऊ शकतो किती टक्के फरक वाटतो आता खूप चांगला फरक आहे अगदी म्हणजे दम लागणे हा प्रकार म्हणजे नाही का आता कॉलेज मध्ये मी तीन मजले चढतो तर आधी मी एक मजल चढलं की अच्छा आता मी चढतो कॉलेज मधल्या लोकांच्या लक्षात पण आले की माझ्या शरीरामध्ये झालेले बदल आता तेव्हा अशी चर्चा करत कि तुमच्या शरीरामध्ये एक दीड महिन्यामध्ये असं काय चांगला बदल झालाय की तुम्ही काय करताय अच्छा त्यांना मी आपल्याबद्दल माहिती दिली अच्छा एकंदरीत समाधानी समाधान ओके सर थँक्यू